नमस्कार, मी संतोष काळे. खोडद आणि खोडदच्या परिसरामध्ये सामाजिक काम करताना अनेक राजकीय लोकांशी संपर्क आला. यामध्ये श्री पांडुरंग पवार यांचा मला खूप आदर्श असा वाटला. सर्वसामान्य माणसाला प्रेम, आदर, विश्वास हा त्यांच्यातून दिसतो. आमचं खोडद गाव त्यांच्या जिल्हा परिषद कार्यक्षेत्रात नसताना सुद्धा त्यांनी एवढी कामं केली. मग खोडद नारायणगाव रस्ता दुपदरी करताना किंवा जगदंबा मातेच्या मंदिराला कवर दर्जा दिला, त्याच्यामुळे दरवर्षी 35 लाख रुपये देवस्थानाला मिळणार आहे. वाडी वस्तीतले सगळे रस्ते असतील, आमची खोडदगावची स्मशानभूमी असेल, अनेक ठिकाणचे मंदिरांचे सभामंडप असेल, म्हणजे असंख्य कामं जे आम्ही कधी कधी सांगताना सुद्धा लक्षात येत नाही, एवढी कामं यांच्या माध्यमातून केली गेली. आणि अशा उमेदवाराला च्या सुनबाई सौ कविताताई पवार ह्या अतिशय सुशिक्षित असल्यामुळं आणि त्यांनाही सामाजिक कार्याची ओढ आणि जाण असल्यामुळं अशा उमेदवाराला आम्ही खोडदकर बहुमताने निवडून देणार आहोत. आणि आम्हाला आनंद होतो की असा उमेदवार आम्हाला लाभला, तर आम्ही त्यांचं काम करून त्यांना बहुमताने निवडून देणार आहोत.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.